निवड मंडळ स्थापन झालं आणि या परीक्षा निवड मंडळाकडून जर बघितलं आपण तर कोकणामध्ये नऊ दहा वर्ष सातत्यानं विद्यार्थ्यांचा एक नंबर लागतो दाबा दा चंद्रकांत दा दा दाबा दा आपण या वेळच्या परीक्षा ह्या कॉपी विरहित होतील कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉपी केली जाणार नाही असं सांगितलं परंतु राज्यातल्या वेगवेगळ्या वेग भागामध्ये कॉपी केली गेली पण कोकणामध्ये कुठेही एकही एक एक कॉपीची केस मिळाली नाही कॉपी केल्याचा एकही एक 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 विद्यार्थी मिळाला नाही दादा मैया या भागामधून जो हे जे खरे ढेरे कॉलेज आहे हे माझ्या मतदारसंघामध्ये हे कॉलेज आहे या कॉलेजला आपण जर बघितलं कला वाणिज्य आणि विज्ञान शाखेची मान्यता आहे आणि ही मान्यता असलेल्या ह्या कॉलेजमध्ये अत्यंत भयानक आणि गंभीर असा प्रकार होतोय की या कॉलेजमध्ये डिग्री घेण्याकरता म्हणून तिथ विद्यार्थी शाळेमध्ये बसतच नाहीत शाळेमध्ये विद्यार्थी न बसता त्यांना कॉलेजमध्ये ॲडमिशन दाखवलं जात आणि ऍडमिशन दाखवून त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात आणि परीक्षा घेऊन ते डिग्री होल्डर झाले अशा प्रकारची दादा सर्टिफिकेट दिली जातात हा प्रकार कोकणाच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर आहे असं कोकणामध्ये कधी घडत नाही मी आपल्याला हे आवर्जून सांगतोय कालच्या वाळूच्या बाबतीत पण मी सांगितलं चोरीला आमचं कधी समर्थन नाही आम्ही समर्थन कधी देणार नाही भ्रष्टाचारला आम्ही समर्थन कधी देणार नाही चुकीच्या गोष्टीला आम्ही कधी समर्थन देणार नाही पण या कॉलेजमध्ये आज गेली चार ते पाच वर्ष सरासरी दर वर्षाला शंभर ते दीडशे विद्यार्थ्यांची नावं टाकली जातात आणि ही नावं टाकून दादा त्यांना त्या ठिकाणी डिग्री दिली जाते प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागं पंचवीस पंचवीस तीस तीस लाख पस्तीस पस्तीस लाख रुपये घेतले जातात आणि हा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे माझ्या हातामध्ये यादी आहे तुमच्याही हातामध्ये यादी असेल कारण हा पहिल्या दिवसापासून तुमची उत्तर द्यायची तयारी झालेली आहे माझ्या हातामध्ये यादी आहे ही जी शंभर दीडशे मुलं डिग्री घेऊन जातात त्यातला एकही महाराष्ट्रातला नाही एका दुसरा असला तर महाराष्ट्रातला असेल न पेक्षा हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत सगळे मग सैनिक असतील स्वामिनी असतील त्या ठिकाणी आणखीन कोण शर्मा असतील वर्मा असतील हे सगळे लोक जवळजवळ नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत आणि हे नॉन महाराष्ट्रीयन लोक अशा पद्धतीनं डिग्री घेऊन त्या ठिकाणी जात आहेत ही डिग्री नेत असताना दादा मला इथं तुम्हाला एक चौकशी करावी लागेल की शेवटी पहिल्या वर्षाला प्रवेश घेताना हा प्रवेश घेणारा विद्यार्थी याची माहिती कॉलेजला किंवा विद्यापीठाला द्यावी लागते इथं विद्यापीठाला देत असताना त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेटसुद्धा घ्यावं लागतं मग विद्यार्थ्यांना जर या ठिकाणी ऍडमिशन घेताना मुंबई विद्यापीठाने जर सर्टिफिकेट दिलं नसेल तर याचं ॲडमिशन झालं कुठे हे कुठल्या शाळेमध्ये प्रथम वर्षाला द्वितीय वर्षाला कुठल्या कॉलेजमध्ये आणि परीक्षा दिली कुठल्या परीक्षेला हे बसले आणि जर दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या कॉलेजमधून हे जर परीक्षा घेऊन जर आले असतील तर त्यांना त्या ठिकाणी ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणजे टी सी किंवा मायग्रेशन सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागतं हे मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट त्यांनी कुठून आणलं याची विद्यापीठानं कधी चौकशी केली आहे का याची विद्यापीठानं कधी जर चौकशी केली नसेल तर केवळ संस्थाचालक नाही केवळ प्राचार्य नाही याच्यामध्ये विद्यापीठाचा सुद्धा दादा खूप मोठा हात दिसतोय आणि म्हणून ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे ही परिस्थिती बाहेर कशी आली ही परिस्थिती बाहेर आली नसती परंतु अठरा डिसेंबरला आपण इथं बघितलं की इथल्या काही प्राध्यापकांना संस्थेचे चेअरमन संस्थेचे सचिव संस्थेचे सेक्रेटरी हातामध्ये लाट्या काट्या शिगा घेऊन त्या मास्तरना एवढं मारलं एवढं मारलं त्याचे फोटो तुमच्याकडे असतील नसतील तर हे मी फोटो सुद्धा आणलेले आहेत कारण मी असा व्यक्तिगत माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणावर आरोप केलेला नाही मी करत नाही सभागृहाचा वापर कधी करून घेत नाही परंतु ह्या प्राध्यापकांनी या अशा फळला सपोर्ट केला नाही म्हणून त्यांना शाळेच्या आवारामध्ये या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः काट्या लाट्याने मारलं ला, त्यांची हाडं फ्रॅक्चर केली कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला कोणाचा हात फ्रॅक्चर झाला अशी अवस्था यांची झाली आणि याने या संस्था चालकाने या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी पोलीस स्टेशन सुद्धा एवढं बांधून घेतलं होतं हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्राध्यापक त्या पोलीस स्टेशनच्या दरवाज्यात बसून होते पण पोलिसांनी साधा गुन्हा दाखल घेतला नाही सुदैवानं त्यावेळेला इथं अधिवेशन सुरू होतं आणि आपण अधिवेशनमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हा मुद्दा उपस्थित केला आणि ही बातमी खाली गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आज मुंबई विद्यापीठाच्या आतापर्यंत तीन व्हिजिट झालेले आहेत दादा तीन व्हिजिट मध्ये त्यांना हे कळून चुकलेलं आहे मोठा फॉरवर्ड झालेला आहे संपूर्ण राज्याची त्यांची बुटको म्हणून जी संघटना आहे त्यांनी इथं मोर्चा मोठ्या प्रमाणात काढलेला आहे मी फार लांबड लावत नाही तुमच्याकडे सकारात्मक उत्तराची मला अपेक्षा असल्यामुळे मी फार संघर्ष पण करू इच्छित नाही आणि म्हणून माझे दोन तीन प्रश्न आहेत की अशा पद्धतीनं करोड रुपयाचा फ्रॉड करून कोकणासारख्या सुसंस्कृत भागामध्ये ज्यांनी या संस्थेमार्फत अशा डिग्री ज्या मिळवल्या त्या एकूण किती लोकांनी या विद्यार्थ्यांनी डिग्री मिळवल्या आहेत त्याची आपण माहिती घ्याल का त्यांची आपण डिग्री तात्काळ त्या ठिकाणी रद्द करू शकाल का ही डिग्री ज्यांनी ज्यांनी देण्यामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर आपण कारवाई करणार का हे संस्थाचं संचालक मंडळाची मला वाटतं मुदत संपलेली आहे हे मुदत जर संपली नसेल तर दादा हे तात्काळ आपण बरखास्त करणार का आणि याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचा सुद्धा हात आहे की नाही हे तपासून बघा कारण कायदेशीर बाबीमध्ये मी तुम्हाला सांगायला नको सगळ्या गोष्टी मी तर आणलेल्या आहेत मुंबई विद्यापीठाचा हात असल्याशिवाय घडू शकत नाही हे विद्यार्थी कुठे बाहेर बसत होते हे कुठले होते यांनी बारावी त्याच्यानंतर फर्स्ट इयर सेकंड इयर कहा कुठं केलं ला, आणि लास्ट इयरला डायरेक्ट ही डिग्री घ्यायला जर कोकणामध्ये असे आले असतील तर दादा या संस्थेची प्रसंगी मान्यता सुद्धा रद्द करा पण संस्थेची मान्यता रद्द करून तिथल्या लोकांच्यावर अन्याय होईल विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होईल कारण गुहागर सारख्या ग्रामीण भागामधली ही संस्था आहे आणि म्हणून ती संस्था कोणाशी आहे या दृष्टिकोनातून मी कधीच बघत नाही संस्था शाबूत ठेवा पण हे संस्थेचे संचालक जे आहेत यांना ताबडतोब बरखास्त करा यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि एक करोड रुपये एक असे उकळलेले खोट्या डिग्री देऊन खोट्या डिग्री देऊन ज्या कोकणामध्ये एक सुद्धा कॉपी करणारा विद्यार्थी भेटत नाही त्या कोकणामध्ये अशा पद्धतीनं अनेक लोक डिग्र्या घेऊन बाहेर जातात हे महाराष्ट्र सरकारला सुद्धा एक प्रकारचं आव्हान आहे आणि म्हणून मी माहिती दिली याच्यापेक्षा तुमच्याकडे अधिकची माहिती असेल त्या माहितीच्या अनुषंगाने आपण याच्यावर कोणकोणती कठोर कारवाई करतात त्याचे मी उत्तराची वाट बघतोय माझं समाधान झालं तर मी पुन्हा प्रश्न विचारणार नाही ना नाही झालं तर एका दुसरा प्रश्न मी महोदय पण अध्यक्ष महोदय मान्य सदस्य भास्करराव जाधव यांनी जे जे सांगितलं त्याच्याविषयी दहा टक्के जास्तच खरं आहे आणि या विषयामध्ये विद्यापीठाची जी समिती चौकशी समिती नेमली होती त्याचा रिपोर्ट आला डिग्री बोगस देण्याचा विषय फार येत नाही कारण परीक्षा फक्त पहिल्या दोन वर्षाच्याच चार्थ कॉलेजच्या हातात असते तिसऱ्या वर्षाची परीक्षाही विद्यापीठाच्या हातात असते तर पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाच्या परीक्षांमध्ये त्यांना पास करणं असं हे मोठं अर्थकारण आहे त्यामुळे डिग्र्या त्यांना बोगस मिळू शकत नाही कारण ती परीक्षा सगळ्यांना मिळून एकाच विद्यापीठात द्यायला पण पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाला सुद्धा त्यांना हा स्कोप ठेवू नये म्हणून यावर्षी अगदी अठरा मार्चपासून म्हणजे आजपासून परीक्षा सुरू होत असल्यामुळे करता येत नाही पण पुढच्या सप्टेंबरमध्ये जी परीक्षा येईल कारण सेमिस्टर असतं त्याला तीन कॉलेजेस जी जवळचे आहेत तिथे परीक्षा केंद्र असेल ह्या कॉलेजमध्ये परीक्षा घेतली जाणार नाही क्रमांक एक नाही सगळ्यात हो महत्वाचं म्हणजे नुसतं परीक्षा न घेता पास करणं फर्स्ट इयर सेकंड इयर इतकं जे नाही आहे बाकी खूप गैरप्रकार आहेत ते लक्षात घेऊन विद्यापीठाच्या चौकशी समितीने या कॉलेजवर प्रशासक नेमा अशी सूचना केली सरकारने मान्य केली एक दोन घटनांमध्ये असं लक्षात आलं की आपण घाईघाईने प्रशासक नेमतो कोर्टात जातात आणि स्थगिती घेतात ते पुरेशी काळजी घेऊन लवकरात लवकर म्हणजे अगदी महिनाभर त्याच्याविषयी असे त्या संस्थेला बरखास्त न करता संलग्नता काढून न घेता प्रशासक मंडळ एक तीन जणांचं बाहेरचं अपॉइंट करू याच्यामध्ये एक लोकप्रतिनिधी पण घेण्याचा प्रयत्न करू पण प्रामुख्याने सरकारचा प्रशासक त्याच्यावर येईल त्याच्यामध्ये सगळे गैरप्रकार थांबतील विद्यापीठाचा सहभाग अशा नाही आहे कारण विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये ज्या लास्ट इयरच्या असतात डिग्री देणार त्यात कुठे गोळ झालेला नाही आश्चर्य मला असं वाटतं की इतके वर्ष चाल मी तुम्हाला दोष देत नाही परंतु लोकांच्या काही कंप्लेंट्स मी आल्या गेले हां प्रामुख्याने प्राध्यापकांना मारहाण झाल्यानंतर हा सगळा विषय उघडकीस आला आहे त्या प्राध्यापकांचंही कौतुक केलं पाहिजे इतकी दादागिरी असताना त्यांनी हे धाडस दाखवलं आता तुमचं म्हणणं मान्य आहे की पोलीस स्टेशनला देवदर जर कंप्लेंट झालेली नाही मग तुम्ही इथे पॉईंट ऑफ ऑर्डर उपस्थित केल्यानंतर एफ आय आर दाखल झाला पण त्याने अटकपूर्व घेऊन टाकला त्यामुळे अटकपूर्व आहे अटक झाली नाही पण केस ते चालू राहील त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा जो आग्रह आहे की ह्या भ्रष्ट दादागिरी करणाऱ्या मारामारी करणाऱ्या पैसे घेणाऱ्या संस्थेकडून हे काढून घ्या आपण त्याचा सरकारी प्रशासन ठेवतो आताही ज्या परीक्षा होत आहेत त्याला एक जॉईंट चीफ कंडक्टर दोघांचं एक मंडळ अपॉइंट जे आजपासून परीक्षा सुरू झाल्यामुळे कॉलेजमधून काढून घेता येत सप्टेंबरातल्या तीन कॉलेज साधारण पाटपणाळे डॉक्टर तातासाहेब नातू व्ही पी एम महर्षी तीन कॉलेजला डिस्ट्रीब्यूट करून परीक्षा घेणार पण आता ज्या सुरू आहेत त्याच्यावर दोघांची कमिटी अपॉइंट केली तिथे जाऊन बसतील आणि बघतील हे सगळं चाललं गेलं एक डॉक्टर सुहास वाघपोडे डी बी जे कॉलेज चिपळूण आणि डॉक्टर सुभाष कोत पतंजली कॉलेज या दोघांचं एक जॉईंट कमिटी अपॉइंट केली दादा धन्यवाद दादा तो आहे मला जी माहिती आहे ती याच्यामध्ये डिग्री घेत असताना काही कागदपत्र किंवा काही खात्री ही विद्यापीठानं करावी लागते परंतु आपण ती पुन्हा एकदा ती खात्री विद्यापीठानं करण्याची जबाबदारी आहे की नाही ते जरा तपासून बघा माझ्याकडे जी माहिती आली ती विद्यापीठाने याच्यामध्ये खात्री करण्याची गरज होती दुसरं गोष्ट आपण त्यांच्यावर ती मुळात संस्था बरखास्त करू नका हा माझा आग्रह आहे संस्था कोणाची हा विषय मी कधी बघत नाही माझ्या आयुष्यामध्ये हा चालली पाहिजे प्रशासक नेमा तुम्ही परंतु या लोकांनी जो इतक्या करोड रुपयाचा तुम्ही म्हणता त्या पद्धत मी सांगतो त्याच्यापेक्षा अधिकच्या काही घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून या लोकांनी इतक्या करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे तर अशा पद्धतीनं याने किती भ्रष्टाचार केला तो आपण का काही चौकशी करू शकतो का आणि काही अंशी त्यांच्याकडून ते पैसे वसूल करून संस्थेलाच आपण देऊ शकतो का असं काही करू शकतो कारण संस्थेला देणं थोडं अवघड दिसतंय मला पण अशा पद्धतीची काही चौकशी आपण करू शकतो का ते तुम्हाला शक्य आहे का विद्यार्थ्यांकडून घेतलेले पैसे कधीच ऑन पेपर येत नाहीत ते व्हिटॅमिन सी मध्ये येतात <laughs> त्यामुळे चौकशी म्हणाली परंतु प्राध्यापकांना मिळणारे पगार वगैरे अशा अनुदानात घोटाळा झालाय का बघू आणि मग विधीन्यायाशी बोलून आता आम्ही दोन तीन ठिकाणी अशा प्रकारे अँटी करप्शन लावल्या ला। आता सभागृहात सांगू नाही आणि त्याच्यातून खूप रिझल्ट आपल्याला मिळाले इन जनरल दहशतपद निर्माण झाली ते कुलगुरू लेवलपर्यंत आहे तर तसं याच्यामध्ये अँटी करप्शनकडे विधीन्यायाला विचारून केस देता येत असेल तर ते डिपार्टमेंटने करावी लागते मला पर्सनली कमिशनर तसा हा अहवाल जो आला त्यांनी ही तर सूचना केली की आ, सदर शिफारशीच्या अनुषंगाने सदर महाविद्यालय प्रशासन संचालक शिक्षण संचालक पुणे आणि महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा मधील कलम बारा पंधरा नुसार शिफारस केली आहे ते खूप वेल प्रूफ करतोय प्रशासक ते पुन्हा जाऊन कोटा स्थगिती घेऊन करप्शनकडे हे देण्यासारखं प्रकरण आहे का या परीक्षा लोकल आहे अध्यक्ष महोदय